मऊ लुसलुशीत जाळीदार आणि पांढरी शुभ्र इडली, तेही रेशनच्या तांदळापासून आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर ही इडली बनवण्यासाठी परफेक्ट इडली बॅटर कसं बनवायचं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही इडली बनवण्यासाठी इथं मी रेशनचं तांदूळ वापरलेले आहेत. 3 कप रेशनचं तांदूळ घेतलेले आहेत मी. अर्धा कप उडीद डाळ आणि पाव कप चणा डाळ घ्यायचे. मेजरमेंटसाठी कोणतीही एक वस्तू घ्या, वाटीने किंवा ग्लासने किंवा कपाने, एकाच वस्तूने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. यानंतर सगळ्यात आधी मी तांदूळ स्वच्छ 2 वेळा पाण्यानं धुवून घेतलेत आणि तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. झाकण लावून 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. याच पद्धतीनं डाळीसुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. 2 वेळा डाळी तर मी धुवून घेतलेत. यामध्ये पाणी घालून यासुद्धा बाजूला ठेवून देते. त्याचबरोबर 1 चमचा मेथीदाणासुद्धा मी पाणी घालून भिजायला ठेवून दिलाय. हे पहा 8 तास झालेत, किती छान पद्धतीनं तांदूळ फुलून आलेत. रेशनचं जे तांदूळ असतात ते थोडेसे जाडसरच असतात. डाळीसुद्धा आपल्या भिजल्या तिथं. मेथीदाणा मी भिजायला ठेवलेला तोही भिजलाय. आता हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायचे. पोह्यामुळे इडली आहे त्याचा रंग पांढरा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. आता पोहे धुवून त्यातलं पाणी काढून घेतलंय. सगळ्यात आधी तर मी डाळी मिक्सरला वाटून घेणार आहे. यामध्ये 1-2 चमचे पाणी घातले मी, किंवा गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीनं मी एकदम बारीक असं वाटून घेतले. हे आता मी एका भांड्यात काढून घेते. याच पद्धतीनं बाकीची शिल्लक राहिलेली डाळ आणि मेथीदाणेसुद्धा मी बारीक करणार आहे. उन्हाळ्यामध्ये हे पीठ फुलून यायला जास्त वेळ लागत नाही, 8-9 तासात हे पीठ जे आहे ते व्यवस्थित फुलून येते. पण थंडीमध्ये हेच पीठ फुलून येण्यासाठी जास्त वेळ लागतो, जवळपास 15 ते 16 तास तरी कमीत कमी लागतात. तांदूळ आणि सर्व डाळी, मेथी आणि पोहेसुद्धा छान पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतलेत. एका भांड्यामध्ये सर्व काढून घेतले. चमच्याने किंवा हाताने किंवा असं विक्सच्या साहाय्याने हे व्यवस्थित 5 मिनिट फेटून घ्यायचं आहे. यामुळे इडली जी आहे ती खूपच अशी स्पंजी बनते, मऊ बनते. आता हे मी दुसऱ्या भांड्यात काढून ठेवलेलं, रात्रभरासाठी मी किचन ओट्यावरती ठेवून दिलेलं. तर दुसऱ्या दिवशी हे बॅटर मी तुम्हाला दाखवते.
मस्त जाळी सुटली आहे, बॅटर फुलून सुद्धा आले. जसं आपल्याला इडली बनवण्यासाठी बॅटर हवं होतं अगदी तसंच बनलंय. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी 1-1.5 चमचा होईल एवढं मीठ घातलंय आणि 1 चमचा खायचा सोडा घालायचा आहे. यानंतर इडली पात्रामध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवले. इडलीच्या जे प्लेट आहेत त्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये तयार केलेलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की मगच यामध्ये आपण या प्लेटा घालून घेणार आहे. झाकण लावून जवळपास 15 ते 20 मिनिट मंद आचेवर इडल्या शिजू द्यायच्या आहेत. 20 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूयात. छान पद्धतीने इडल्या फुगल्यात. एक इडली मी काढून दाखवते. एकदम मऊ आणि लुसलुशीत अशी झाली आहे. जाळीसुद्धा खूप छान पद्धतीने सुटली आहे. असं वाटत सुद्धा नाही की या रेशनच्या तांदळापासून इडल्या बनवल्यात.